अकोला जिल्हा ग्रामीण भाजपा महिला मोर्चाची जम्बो कार्यकारिणी जाहीर. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास या ध्येयाने सशक्त महिलांची एकजूट. भारतीय जनता पार्टी अकोला जिल्हा ग्रामीण महिला मोर्चाच्या जम्बो कार्यकारिणीची घोषणा नुकतीच जिल्हा अध्यक्ष सौ जयश्रीताई पुंडकर यांनी केली. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शक विचारसरणीवर आधारित कार्यकारिणीची रचना करण्यात आली असून पक्ष संघटन अधिक बळकट करण्यासाठी सर्व घटकातील व विविध स्तरांवर कार्यरत महिलांना प्राधान्य देण्यात आले आहे. या कार्यकारिणी संदर्भात भाजपाचे प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीरभाऊ सावरकर, खासदार अनुभाऊ धोत्रे, पालकमंत्री नामदार आकाशभाऊ फुंडकर, संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्रजी कोटेकर, माजी केंद्रीय मंत्री संजय भाऊ धोत्रे, महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष आमदार चित्राताई वाघ, भाजपाच्या वरिष्ठ नेत्या मार्गदर्शक सौ सुहासिनीताई धोत्रे, आमदार प्रकाशभाऊ भारसाकडे, माननीय आमदार हरीशभाऊ पिंपळे, माननीय आमदार वसंतभाऊ खंडेलवाल, तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ शिवरकर, माजी जिल्हाध्यक्ष तेजरावभाऊ थोरात, किशोरभाऊ मांगटे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यांच्याशी विचारविनिमय करून कार्यकारिणी करण्यात आली. जिल्हाध्यक्ष सौ जयश्रीताई पुंडकर यांनी ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सल्ला घेऊन आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिलांचा सक्रिय सहभाग वाढवण्यासाठी ही कार्यकारिणी जाहीर केली. प्रत्येक गावात, प्रत्येक नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे, असे जयश्रीताईंनी सांगितले. नवीन कार्यकारिणीमध्ये अनुभवी तसेच तरुण कार्यकर्त्यांचा समावेश आहे. सरचिटणीसपदी मूर्तिजापूरच्या माजी नगराध्यक्ष सौ मोनालीताई गावंडे व अकोटच्या माजी नगरसेविका मायाताई धुळे यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली. उपाध्यक्षपदी शालिनीताई हजारे, रेखाताई गोतरकर, प्रतिभाताई धर्माळे व छायाताई मानकर यांची नियुक्ती झाली. सचिवपदी प्रियाताई महल्ले, मीनाताई नकासकर, सुनीताताई बगाडे व शीतलताई गावंडे यांची निवड करण्यात आली. कोषाध्यक्ष म्हणून कल्पनाताई पोहणे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून ज्योतिताई टाले तर सोशल मीडिया प्रमुख म्हणून कुमारी गौरी चव्हाण यांच्यावर जबाबदारी सोपविण्यात आली. सदस्यपदी मनीषाताई विजेकर, दीपालीताई तिडके, पल्लवीताई नेमाडे, चुरसाबाई गाडगे, मंजुषाताई लोथे, रेखाताई भाकरे, कुसुमताई जायले, सिंधुताई गडम, चंदाताई आमले, पल्लवीताई कदम, प्रतिभाताई येऊन, वंदनाताई लोणकर, अनिताताई देवीकर, अनिताताई पवार, रुपल गुजराती, ज्योतिताई ठोकळ व स्वातीताई गंभीरे यांचा समावेश करण्यात आला. याशिवाय कायम निमंत्रित सदस्य म्हणून सौ सुहासिनीताई धोत्रे, मंजुषाताई सावरकर, समीक्षाताई धोत्रे, नलिनीताई भारसाकडे, नूतनताई पिंपळे, पुष्पाताई खंडेलवाल, माजी जिल्हाध्यक्ष शिलाताई खेडकर, माधवीताई कुलकर्णी, सीमाताई मांगटे, माजी जिल्हाध्यक्ष कुसुमताई भगत व वैशालीताई निकम या ज्येष्ठ कार्यकर्त्या सहभागी आहेत. कार्यकारिणी जाहीर होताच संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे वातावरण पसरले. महिला कार्यकर्त्यांनी यावेळी जयश्रीताईंचे स्वागत फुलांच्या हारांनी व घोषणाबाजीने केले. या जम्बो कार्यकारिणीमुळे पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक वाढणार असून महिलांना नेतृत्वासाठी प्रोत्साहन मिळेल, अशी भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. शेवटी जयश्रीताईंनी जिल्ह्यातील प्रमुख गावांमध्ये बैठका घेऊन पक्ष मजबूत करण्याचे व आगामी निवडणुकीत विजयाची पताका फडकविण्याचे आवाहन केले. अकोला जिल्हा ग्रामीण भाजपा महिला मोर्चाची ही कार्यकारिणी महिला सक्षमीकरणाचे उत्तम उदाहरण ठरेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.